ऐका, आपलं काल सत्र सुरू झालंय ओपन गट आणि आता आपला राऊंड सुरू झालाय. अकरा वाजत आलेले आहेत, कंटिन्यू होणार आहे. उद्या फायनलचं सत्र आहे, त्यामुळं आज आपल्याला दोन राऊंड घ्यावेच लागणार आहेत. पैलवान याची नोंद घ्या. ओपन गट, खुला गट, प्रवासात असेल तर सांगायला या, दहा मिनिटात पोचतोय, एक तासात पोचतोय सांगायला या, पण संध्याकाळी पोचतोय म्हणल्यानंतर नाही जमणार, बरोबर का नाही? हां, आता राऊंड सुरू झाल्यानंतर आपण पैलवानांचा सन्मान
शिवाजी टकले बारामती रेड, ओमकार बंडकर पुणे शहर blue, Subhash Doiphode Indapur red, Suraj Satav Haveli blue, Mahesh Khomne Baramati red, Niranjan Shinde Haveli blue.
करणारच आहोत.
पुकारलेले सर्व कुस्तीगार आखाड्याजवळ तयार राहतील.
आपा दुसऱ्या फेरीचे स्कोर शीट द्या ओपन गटाचे. रोहिदास आप्पा स्कोर शीट द्या. दुसरे फेरी ओपन गटाचे स्कोर शीट काय जेवढे तयार. चौथी राहिली ना कुस्ती, तो येतोय पैलवान म्हणून अर्ध्या तासात.
मध्यंतरानंतर चालू कुस्ती गुणफलक लाल एक निळा शून्य. चालू कुस्तीनंतर सुजित गलफाटे हवेली लालपट्टी, श्याम कदम पिंपरी चिंचवड निळीपट्टी तयार राहायचंय. विशाल कोकाटे इंदापूर लालपट्टी, सारंग बोराडे हवेली निळीपट्टी तयार राहायचंय. त्यानंतर सत्तर किलोच्या पैलवानी तयार लागायचं. कुमार गट सत्तर किलो, सतरा वर्षाखालील सत्तर किलो.
आदित्य गावडे, वा, स्वागत आहे.
दादा, आपला हा राऊंड घेतला तरच आपण आटोक्यात येऊ, काय पण होऊ द्या. हो हो. अरे खेळणार आहेत का काय? आता ते थांबलं. आलाय का देव?
पंचेचाळीस किलोच्या सर्व खेळाडू
रोहित शिंगाडे लालपट्टी, शाहरुख खान निळीपट्टी.
एक्केचाळीस कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे.
पुढची कुस्ती ओपन गटाची.
लाल तीन निळा तीन.
एक्केचाळीसच्या तीन चार कुस्त्या झाल्यानंतर आपल्या कुस्त्यांना प्रारंभ होईल. पंचेचाळीस किलोच्या सर्व कुस्तीकरांना तयार लागायचं आहे. संकेत सरगर लालपट्टी, वेदांत मानकर
रोहित शिंगाडे सातारा, या लवकर, लालपट्टी बांधा. एक नंबर माथ्याकडे जवळ या. शाहरुख खान.
लालपट्टी, अर्णव गिरवरकर निळपट्टी, भूषण शिवतरे लालपट्टी, तनुज मरळ निळपट्टी, वेदांत चव्हाण लालपट्टी, अथर्व तौर निळपट्टी, राज शेळके लालपट्टी,
ऐका, व्यासपीठाच्या पाठीमागे
कैवल्य रेणुसे निळपट्टी,
ज्यांच्या गाड्या आहेत त्या साईडला पार्किंग करा.
सार्थक
संयोजकांच्याकडून सूचना आली. संग्राम बाबर विजय, स्टेजच्या पाठीमागं टू व्हीलर फोर व्हीलर ताबडतोब साईडला पार्किंग करा, विनंती आहे आपल्याला.
लालपट्टी, शंभूराज एकोडे निळपट्टी.
रोहित शिंगाडे लाल पट्टी पहिला पुकार. शाहरुख खान सोलापूर निळीपट्टी पहिला पुकार. युवराज खेळणार आहे का? यानंतर कुस्ती आपली. रोहित शिंगाडे शाहरुख खान पहिला पुकार दिलाय.
रोहित शिंगाडे सातारा लालपट्टी. शाहरुख खान का? शाहरुख भाई. रोहित शिंगाडे सातारा दुसरा पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम भोर विजयी.
सातारा रोहित शिंगाडे आहे का? दोन पुकार झाली.
शिवाजी टकले बारामती रेड, ओमकार बंडगर पुणे शहर ब्ल्यू. आखाड्यात चला.
आणि रोहित शिंगाडे सातारा तिसरा अंतिम पुकार गैरहजर. शाहरुख खान विजयी करा सोलापूर.